हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हा थोडासा वेगळा व्हिडिओ आहे. काय झालं, बरेच दिवसापासून मी डोसे नॉनस्टिक तव्यावर करत होती, पण मला नॉनस्टिक तवा काढून एक छान बिडाचा तवा घ्यायचा होता. माझ्याकडे तसा हा एक छोटा बिडाचा तवा आहे जो अगदी जुना आहे, म्हणजे पन्नास वर्ष जुना आहे. माझ्या आईचा तवा आहे, वापरून वापरून मस्त गुळगुळीत झालेला आहे. अगदी थोडंसं तेल घातलं तरी धिरडी डोसे अगदी मस्त होतात, पण मला थोडा मोठा तवा घ्यायचा होता, म्हणून मी हल्लीच हा एक मोठा तवा ऑर्डर केलेला आहे आणि हा तवा खरंच मला खूप आवडला, मस्त आहे. आधीच सीझन केलेला आहे, त्यामुळे यावर अगदी थोडीशी प्रोसेस केल्यावर मस्त तयार होतो. तर हा कुठल्या कंपनीचा तवा आहे, हा कसा तयार करायचा, कसा स्वच्छ करायचा, हे सगळं व्हिडिओत दाखवलेलं आहे. तर तुम्ही जर असंच माझ्यासारख्या एखाद्या चांगल्या भिडाच्या तव्याच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होईल. तर हा माझ्या नवीन कास्ट आयर्न तव्यावरचा पहिला डोसा आहे. डोसा पेपरसारखा इतका पातळ झाला आहे की चमचाही बाहेरून दिसतो आहे. मस्त कुरकुरीत डोसा झालेला आहे आणि पहिला डोसा असूनही तव्यापासून असा अगदी पटकन सुटला आहे. बिडाचा तवा म्हटला की रुळायला वेळ लागतो, पण हा तवा मी काल आणला आणि आज असे परफेक्ट डोसे झाले, कारण हा तवा आधीच वळसवलेला आहे, त्यामुळे अगदी छोटीशी प्रोसिजर केल्यावर लगेच आपल्याला असे कुरकुरीत डोसे करता येतात. तवा कुठल्या कंपनीचा आहे, तवा स्वच्छ कसा करायचा आणि परफेक्ट डोसे करण्यासाठी झटपट तवा कसा तयार करायचा हे सगळं व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. त्यावर फक्त डोसाच नाही, तसा स्पॉन्ज डोसा, धिरडीही मी करून पाहिली, त्यामुळे अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा कुरकुरीत डोसा तुम्हाला घरीच करायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर हा माझा नवीन इंडस व्हॅली कंपनीचा बिडाचा तवा आहे. या तव्यासोबत हे मॅन्युअल मिळालेलं आहे. यामध्ये नवीन तवा आणला की कसा स्वच्छ करायचा, तवा वापरण्याआधी कसा तयार करायचा, तवा वापरून झाला की कसा ठेवायचा, या सगळ्या गोष्टी यात दिलेल्या आहेत. तरीही संपूर्ण व्हिडिओमध्ये मी या सगळ्या बारीक सारीक गोष्टी तुम्हाला दाखवते. तीस पॉईंट पाच सेंटीमीटर व्यास असलेला हा तवा छान मोठा आहे. मी हा तवा घेऊन अगदी समाधानी आहे, त्यामुळे तुम्हाला जर हा तवा घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. शिवाय अस्मिता ट्वेल्व हा जर तुम्ही कूपन कोड वापरला तर तुम्हाला बारा टक्के डिस्काउंट मिळणार आहे. सुरुवातीला नवीन तवा आणल्यावर आपण कसा स्वच्छ करायचा ते बघूया. एक चमचाभर कुठल्याही भांड्यांचं लिक्विड सोप किंवा घरात तुम्ही जो साबण वापरताय त्या साबणाने, पण एखाद्या सॉफ्ट किंवा नायलॉनच्या स्क्रबरनी थोडंसं कोमट पाणी घेऊन तवा सगळ्या बाजूनी व्यवस्थित घासून घ्यायचा. फक्त तारेची किंवा कुठलीही हार्श घासणी तव्यावर वापरायची नाही. तवा उलटा करून दोन्ही बाजूनी आणि हँडललाही तवा व्यवस्थित घासून घ्यायचा. तवा सगळ्या बाजूनी व्यवस्थित घासून झाला की नळाखाली किंवा स्वच्छ पाण्याने अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचा. तवा वजनाला जड आहे, त्यामुळे अगदी शांतपणे व्यवस्थित तवा हाताळायचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तवा स्वच्छ धुवून झाला की असाच हवेत न वाळवता एखाद्या कुठल्याही कोरड्या नॅपकिननी व्यवस्थित पुसून घ्यायचा. कारण काय आहे, लोखंडाचा तवा आहे, ओलसर तवा असेल आणि हवेच्या संपर्कात आला की ऑक्सिडेशन होतं आणि तवा गंजतो, त्यामुळे ही काळजी नेहमी घ्यायची, तवा अगदी व्यवस्थित कोरडा करायचा.
नवीन तवा आहे त्यामुळे हाताला थोडासा असा खरखरीत लागतो, पण जसा जसा आपण हा तवा वापरू तसा छान गुळगुळीत होतो. तवा छान जाड आहे आणि जडही आहे. तवा व्यवस्थित स्वच्छ करून झाला. आता दुसऱ्या स्टेपमध्ये आपण तवा कसा तयार करायचा हे बघूया. गॅसवर तवा ठेवलेला आहे पण गॅस अजून चालू केलेला नाही. एक चमचाभर तेल मी तव्यावर घातलेलं आहे आणि हे तेल संपूर्ण तव्याला एका कापडाने व्यवस्थित लावून घेते. अगदी मागे पुढे हँडलला सगळीकडे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. हा नवीन तवा आहे त्यामुळे सुरुवातीला तेल थोडं जास्त लागतं, पण जसा जसा हा तवा रुळेल म्हणजे छान सीझन होईल तर अगदी नॉनस्टिकसारखा हा तवा काम करतो. म्हणजे कमी तेलामध्ये मस्त डोसे आणि कुठल्याही गोष्टी आपण करू शकतो. मागच्याही बाजूने तेल व्यवस्थित लावून घेते. तेल लावण्यामागचं कारण एकच आहे की तवा गंजायला नको. आता बघा तवा गंजतो कशामुळे, तर लोखंड हवेच्या संपर्कात आलं की तवा गंजतो, पण मध्ये एक जर अशी तेलाची लेअर असेल तर लोखंड हवेच्या संपर्कात येत नाही आणि तवा अजिबात गंजत नाही. तर तव्याला मेंटेन करायचं म्हणजे काय, तर तव्याला व्यवस्थित तेल लावून ठेवायचं. संपूर्ण तव्याला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम चालू करते. तवा गरम झाला की एक ते दीड चमचा तेल यावर घालते. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवली आहे आणि आता यावर आपण कांदा परतून घेऊया. आता सकाळी भाजीसाठी चिरताना थोडा जास्त कांदा चिरून घेतला, पण असा इतका बारीक चिरला नाही तरी चालू शकतो, उभा उभा चिरला तरी चालू शकतो. कांदा आपल्याला या तव्यावर व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सगळ्या तव्याला कांदा व्यवस्थित लागेल अशा प्रकारे पसरवून घ्यायचा. तवा आधीच सीझन केलेला आहे, पण तरीही आपण ही एक एक्स्ट्रा प्रोसिजर करतो आहोत ज्यामुळे तवा अगदी छान काम करतो. त्यामुळे असा कांदा नक्की परतवून घ्यायचा. थोडंसं एक चमचाभर तेल मी अजून यावर घालते. पूर्वी लोकल मार्केटमधून मी एक तवा आणला होता, त्यावर अगदी पाच सहा दिवस मी कांदा परतून घेतला तेव्हा तो तवा थोडा सेट झाला. पण हा आधीच सीझन केलेला असल्यामुळे याला फक्त एकदाच कांदा परतवून घेतल्यावर तवा अगदी व्यवस्थित सेट होतो. बऱ्याच स्त्रियांमध्ये आयर्न डेफिशियन्सी असते, म्हणजेच लोहाची कमतरता असते, म्हणजेच हिमोग्लोबिन कमी झालेलं असतं. अशा वेळेला बिडाची किंवा लोखंडाची भांडी वापरली तर त्या निमित्ताने लोह आपल्या पोटात जातं. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि तव्यावर कांदा असाच ठेवून देते आणि तवा संपूर्ण गार व्हायची वाट बघूया. तवा इथे अगदी व्यवस्थित गार झालेला आहे. आता हा जो भाजलेला कांदा आहे तो मी काढून घेते. व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम चालू केली. तवा थोडा गरम झाला की यावर एक चमचाभर तेल घालून घेतलं आणि तेल संपूर्ण तव्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित पसरवून घेऊ. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आणि तव्यावर मिठाच्या पाण्याचा थोडा हपका मारायचा, म्हणजे तात्पुरता पीठ घालण्यापुरता तव्याचं टेम्परेचर थोडं कमी होतं. व्यवस्थित कापडाने पुसून घ्यायचं आणि आता यावर आपण पहिला डोसा करून बघूया. तर एक पळीभर पीठ मी यावर घातलेलं आहे. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित पसरवून घेते. सुरुवातीला पहिलाच डोसा आहे त्यामुळे थोडा छोटा डोसा घालते. थोडंसं कडेने आणि मध्ये तेल घालून घेते. पहिलाच डोसा आहे त्यामुळे थोडं तेल जास्त लागतं. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून डोसा व्यवस्थित होऊ देऊया.
तव्याला दोन्ही बाजूला असे हँडल आहे, त्यामुळे त्याला पकडून तवा गॅसच्या फ्लेमवर व्यवस्थित फिरवता येतो, त्यामुळे संपूर्ण डोसा सारख्या रंगावर भाजला जातो. डोस्याच्या कडा व्यवस्थित सुटलेल्या दिसत आहेत आणि डोसा सगळ्या बाजूने छान लालसर रंगावर भाजला गेलेला दिसतोय. तर तुम्ही बघू शकता पहिलाच डोसा अगदी व्यवस्थित तव्यापासून सुटलेला आहे. डोसा अगदी मस्त कुरकुरीत झालेला दिसतोय. आता मी लगेच दुसरा डोसा घालते. आता डोसा थोडा मोठा घालते कारण मला तव्याचा छान कॉन्फिडन्स आलेला आहे. तव्यावर पुन्हा एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित पसरवून घेते. पुन्हा यावर पाण्याचा हपका मारून घेते. तवा व्यवस्थित पुसून घेऊ. आता यावर एक पळीभर पीठ घालते आणि अगदी हलक्या हाताने गोल गोल पीठ पसरवून घेऊ. तवा बराच मोठा आहे, त्यामुळे हवा तितका मोठा आणि पातळ डोसा करता येतो. कडेने एक चमचाभर तेल घालून घेते. आता डोस्याचा रंग थोडा बदलेपर्यंत आणि डोसा खालून कुरकुरीत होईपर्यंत आपण वाट बघूया. तर साधारण दोन तीन मिनिटातच तुम्ही बघू शकता डोस्याचा रंग बदललेला आहे आणि या कडा ज्या आहेत त्या आपणहून वर आलेल्या आहेत. डोसा इतका छान पातळ आणि कुरकुरीत झालेला आहे की आत घातलेला चमचाही बाहेरून आपल्याला अगदी स्पष्ट दिसतो आहे. तर इथे आपला अगदी मस्त कुरकुरीत दुसरा डोसाही तयार झालेला आहे. आता याच तव्यावर आपण स्पॉन्ज डोसाही करून बघूया. एक पळीभर पीठ मी यावर घातलेलं आहे. अगदी हलक्या हाताने थोडंसं पसरवून घेते कारण आपल्याला स्पॉन्ज डोसा करायचा आहे. कडेनी एक चमचाभर तेल घालून घेते आणि आता यावर आपण झाकण ठेवून एखाद मिनिट फक्त होऊ देऊया. तर एखाद मिनिटांनी वरची बाजू अगदी कोरडी झालेली आहे आणि याला मस्त जाळी आलेली आहे. खालच्या बाजूने डोसा अगदी व्यवस्थित सुटतो आहे. तर इथे आपला अगदी मस्त मऊ लुसलुशीत स्पॉन्ज डोसाही तयार झालेला आहे. या तव्यावर असा स्पॉन्ज डोसा, उत्तप्पा, धिरडी अगदी मस्त होतात. जितका तवा जास्त वापरू तितका तवा जास्त छान तयार होतो. तर व्हिडिओ बघून तुम्हालाही जर हा तवा घ्यावासा वाटत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि अस्मिता ट्वेल्व हा जर तुम्ही कूपन कोड वापरला तर तुम्हाला अजून बारा टक्के डिस्काउंट मिळणार आहे.